कोविडमध्ये जेव्हा उद्धव साहेब महाराष्ट्र व्यवस्थितरित्या हाताळत होते, हे या विरोधकांना बघवत नव्हता. म्हणून तर ST कर्मचाऱ्यांचे आंदोलन झाले किंवा जात धर्मावरून केले जाणारे आरक्षणाचे आंदोलन झाले. कोविडमध्ये कुठल्या पक्षाने सर्वात जास्त मोर्चे काढले, आंदोलन केली, ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या शक्यतेनं गल्लीपासून दिल्लीपर्यंतची झोप उडाली आहे, तर तिकडे भाजपच्या प्रमुख नेत्यांनी ओबीसी आरक्षणासाठी केलेल्या आंदोलनात कोरोनाचे नियम अक्षरशः चिरडून टाकले. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर, भाजप नेत्या पंकजा मुंडे, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, पक्षाचे मोठे नेते सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार, गिरीश महाजन या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वात भाजप कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं. या आंदोलनात अनेक ठिकाणी धरपकड आणि गर्दीचं चित्र पाहायला मिळालं. अनेक नेत्यांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी विना मास्क आंदोलनात सहभागी होत सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांना पायदळी तुडवलं. आंदोलनाच्या नावाखाली संपूर्ण महाराष्ट्राला संकटाच्या गर्तेत लोटण्याचा अधिकार नेत्यांना कोणी दिला, असा सवाल आता सामान्य जनता विचारते आहे.
ज्या पद्धतीत युपीमध्ये गंगे मध्ये प्रेत वाहून जात
है, यूपी के बलिया और बिहार के बक्सर में गंगा नदी में लावारिस शव मिल रहे हैं।
पर एक के बाद एक शव मिलने शुरू हुए. गहमर के नरवा गंगा घाट, सोझवा गंगा घाट और बुलाकी दास बाबा की मठिया घाट के पास तकरीबन 1 किलोमीटर के दायरे में 100 से अधिक शव किनारे पर मिले हैं।
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी कोविड काळ व्यवस्थितरित्या
एका संस्थेनं 13 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीबाबत सर्वे केला. खास करून कोरोना काळातल्या कामगिरीवर हा सर्वे आधारलेला होता. त्या सर्वेनुसार चार चार वेळा मुख्यमंत्री पदाचा अनुभव असलेल्या नेत्यांनाही ठाकरेंनी म्हणजेच उद्धव ठाकरेंनी पिछाडी दिली आहे.
कोणाला बघवलं नाही? विरोधकांना ना. मी असं तर विरोधकांचीच चौकशी झाली पाहिजे.
एकूण 13 राज्यांमध्ये घेतलेला हा कौल प्रामुख्यानं कोरोना काळातल्या मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीबाबत होता, ज्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ पाचव्या स्थानी, गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी 10व्या स्थानी राहिले.